हर हर महादेव.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगल.
या नानीने आमच्या रिश्ता आणले एवढं माझ्यासाठी.
हा, नको नको. हा ना चोरून चालवलं मग. हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? I hope तुम्ही मजा. तुमचं स्वागत आहे आपल्या aagrikoli family vlogs. तर गाईज, जस्ट मी म्हणजे उठले कधीच, गेलो उल्हासनगरला आणि काम होतं खूप, उल्हासनगरला जाऊन आलो. आणि माझ्या घरी कोण येत नाही, आई पण म्हटलं बाहेर गेली आणि आरेश भावलेला गेलाय, मामा दुकानात आहे. आणि मी आता चाललो डायरेक्ट घरी, कारण की आज आहे पिठोरी. तर पिठोरी अमावस्येला सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि बैल पोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चला आता डायरेक्ट आपण जाऊया घरी, कारण की घरी मम्मीचे 4 फोन येऊन गेलेत मला, कधी येतो कधी येतो, कारण की नाना पण धावले, शुभम क्लासला गेले, मग कोणी नाही सोबत जायला. मग आता मला जायला लागेल. आणि अजून बघू कोण कोण आहे आणि कोण कोण नाही ते समजेल आपल्या तिकडे गेल्यावर. मग आता फटाफट आपण निघतो. मी कपडे तर आपण घेतलेले आहेत, बघू आता जाता तर काय प्लॅन झाला, चेंज एक बस काहीतरी करू चला. पण पहिला आता जाऊया आपण फटाफट. जास्त टाइमपास केला तर मग अजून टाइमपास होईल आपला, आणि जास्त टाइमपास करायचा नाही मला, म्हणून निघूया फटाफट आणि घरी गेल्यावर भेटूया फटाफट. तर चलो जाते हैं और मिलते हैं घर पे जाने के बाद. जस्ट मी घरी आलो आणि माझी सिस्टर फुल काम करून थकली आहे बिचारी. आणि हा माझा ब्रदर इन लॉ, हा माझा भाऊ. अरे हो तुम्ही आता तर मजाक म्हणून बोलता ना, brother in law mother in law. माझ्या मला बोलते मॅच करून पण लागले, बोलू नका. आणि काय तिथं लावली पिवळी लाईट आम्ही आणि इकडे घेतले डायरेक्ट जेवण बनवला. पप्पा येतात इथं, आपण जरा जास्त थांबलो. आपला मोबाईल बाबा उपास आहे कडकवाला बनव. काय या काय काला काला राजमा पुलाव भात बनवतात,
पुलाव भात ना मिक्स भाजीमध्ये टाकायचं.
हा ओके ओके ठीक आहे, बनवा बनवा. पुलाव भात ना, पुलाव भात ना, आणि
पुलाव भात आणि एक वाटाणा बटाटा बनवले, पनीर मसाला बनवले,
हा हा बस का?
बस एवढं.
काय पनीरची भाजी बनवायची होती, तो ओमकार सांगा होता पनीरची भाजी बनवता, तर डब्बा भरून द्यायचा आता कुठला देऊ, कोई नाही. आता चला जाऊया घरी, तर पोहोचलोय. पप्पा जेवण बिवण करून होऊन द्या, बनवून द्या, तेवढं आपण दुसरं काम करूया. यार पटापट कर, पटापट कर.
आता पकडा ना.
तर तू का आलीस?
का मी कवा केलं? हो हो, आता भिजू दे ना.
नाही ना, ताप आला मग काय करशील?
दे इकडे तांब्या माझ्याकडे दे.
ए चल कुठं पाय धुवतो धुवून दे. हिने माझा नाग नागो नागो ई खेचू काय आता?
देव हर हर महादेव.
देव पावतो तुम्हाला तो काय नाही म्हणून पाणी पडतंय काय गावरा.
घे घे.
मग लवकर नाही काय ते टाइमपास नाही तर टाइमपास सगळ्यांचा.
होय, थांब ना जरा, काम करताना ए टाइमपास का
तर मग कपडे भिजले त्यांचा दोघांचे.
रियाली ये लवकर.
चल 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 चल. अरे दूध बीध नको, चल ना कर ना पहिले पूजा. झाला जा भाई तिथं दुकान.
सांगितलं का?
हिरे जडित मुकुट शोभा शोभरा रुंजुंती मुकुले चरणी गागर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. चला काही सगळं झाला, पाहुणे विहुणे गेली ना, आता डायरेक्ट ब्लॉग घेतो मी. इथं आपले झाले पूजा बिजा करून आणि आता आम्ही बसतो जुगार खेळायला.
अरे दे ना पत्ता. अरे काय भंगार असं मामा?
हे काकीस आमची, ही आमची आस, आमची दीदी
नानीचं चाललं चोरून घे.
काकीच काही बोलते, नानी बोल.
आणि ह्या ना चोरून चालवलं मग.
आमचं
या नानीने आमच्या रिश्ता आणले एवढं माझ्यासाठी सांगा ना.
हा नको नको बस त्यांचं दे रे ती आला आपल्या नको काय
ही काय ठेवली? थांब ना, तू चड्डा नको दाखवू मथुरवाल्यांचा.
कुठं भेटणार पण नाही, कुठं भेटणार पण नाही.
भाऊजी हे घेणार का? काय चालेल तुझा टाइमपास?
घे.
नाही अरे वाचलं नाही.
तर चला काय अंधारपंची काय ना काय पत्ता खेचला मी.
नाही रे, काहीच नाही वाचता.
जा बघू काय येतं. यो तो काय यो पत्ते बघ कशी बघतोय यो बाई, यो टोक्या
आता रे कालिया
तुला लागणार. यो पत्ता लागला म्हणजे तुला त्यांनी दिला पत्ता असं समज.
भिकारी पत्ता बघतो बघ.
भिकारी पत्ता बघतोय यो भिकारी.
त्याला वाजवत होता
वर्षा, आम्ही लग्नाला तुम्हाला असंच कपडे घेऊ तुषारनी घातले नसते.
हा हे टी शर्ट चड्डी काय बोलतो आजच्या गावात वाचलंच नाही बाई मी बी.
बाबा. कोण वाचला नाही? हा चल तेच मग.
हो, पण वाचला, हे पण नाही वाचला.
परतान पण नाही वाचला की माझ्या जर पाना बघ कवरी भारी आहे.
हा चला, हा ठीक आहे ठीक आहे.
मोज
ऐका ना, नंबर सेव्ह
त्याला काहीच
चल मोज.
केले का मी?
वाचलो नाही. आता बघू पत्ती मोजूया आणि काय करताय ना काय नाही बघू समजू जरा.
10, 20, 30.
तर चला काही आता आम्ही इथे केलं जुगार स्टार्ट, आम्ही सगळे बसलोय. तर भावेश तू कसा आहेस? असं मला सपोर्ट करत राहा, मी पण तुला सपोर्ट करतो. आणि हे दोघं मिळून ब्लॉग बनवू आणि एक आपलं करिअर बनवू.
दोघं मिळून भीक मागू आपण.
हे सगळे बोलतात त्याला आपण सगळ्यांना चुप करू. हा ही मला बोलली तुझ्यासाठी. बाय बाय, ठीक आहे, गुड नाईट.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना।